तर मेकअप झाला आहे done. Hi friends, welcome back to my channel. तर आता मी रेडी होते. तर झटपट मेकअप मी कसा करते हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी जस्ट CTM केलेला आहे. आता मी मेकअपला सुरुवात करते. तो प्रायमर लावते.
नार्स फाउंडेशन मी यूज केलं आहे, ते मी आधी हातावर टाकून घेते थोडंसं. ही नेहमीची सवय माझी, त्याच्यामुळे मी डायरेक्ट अप्लाय नाही करत. तर नार्स फाउंडेशन खूप कमी लागतं आणि बेस त्याचा इतका सुंदर फ्लॉलेस अगदी नॅचरल लुक येतो आणि ग्लो पण करतो आणि इंडियन स्किन टोनला परफेक्ट मॅच होतो हा फाउंडेशन कलर. सो लोरियलचं मी इथे कन्सिलर यूज केलं आहे. तर हे कन्सिलर पण ठीक आहे, म्हणजे पिगमेंटेशन असेल, डार्क सर्कल असेल तर ते इझिली कव्हर केले जातात.
तर मी कन्सिलर लावून ठेवलं होतं आणि 1-2 मिनटं थांबायचं. तर खूप याला ब्लेंड खूप करावं लागतं. मेकअप कोणताही म्हणजे साधा मेकअप करा किंवा झटपट मेकअप करा, तर तुम्ही हाताच्या साहाय्याने पण किंवा बोटांच्या मदतीने पण तुम्ही करू शकता. Blend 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 blend. मेकअपमध्ये जेव्हा तुम्ही फाउंडेशन आणि कन्सिलर लावाल तर तेव्हा ब्लेंड करणं खूप गरजेचं असतं. जेवढं तुम्ही ब्लेंड कराल तेवढा तुमचा मेकअप फ्लॉलेस दिसेल. आय मेकअप करून घेते पटकन, कारण सगळे रेडी आहे बस. आणि असं हातावर करायचं डॅब डॅब, आणि फक्त मी आईजला लावणार आहे, कारण आपल्याला आधी आय मेकअप करून घ्यायचा आहे. मी आयब्रोज करून घेते आधी, आयब्रोज आणि मग आय मेकअप. सो मला स्मॉल याला पण लाईट आहे, तर मी हा मिरर वापरते, म्हणजे मला दिसेल आणि तुम्हाला पण दिसेल तिकडनं. सो पहिले मी ब्रश करून घेतला आणि आता सो मी हे वापरणार आहे. आणि आता आय मेकअप पूर्ण आईजला, आय शॅडो फुल अशी फील करायची आहे, वर पण असं पूर्ण सर्कल राऊंड राऊंडमध्ये. So this need to also blend. आता मी ही शेड घेणार आहे.
ती आयबॉल्सवर लावणार आहे, ती शेड आयबॉल्सवर. ओके, आणि शिमर पण, हे शिमर खूप डार्क आहे, कोणता लावू? सो पर्पल लावते, पर्पल, आणि तो बोटानेच लावते. मेकअप साधा जरी असला तरी तो थोडासा शायनी वाट पाहिजे. <laughs> हे पहा, असं लावलाय, किंवा कॉर्नरला पण लावू शकतो तुम्ही, कॉर्नर किंवा फ्रंट असं लावायचं आहे. सो आयलायनर वगैरे मी नंतर लावते, कारण मला हे लावायचं आहे. So this is so cooling blush. हे बघा, ब्लश खूप छान आहे हा. थोडा नोजला, तर माझे हेअर पण आता ऑलमोस्ट वाळत आले हेअर. काजळ लावते. तर आता आयलायनरचा वेळ, तर आयलायनरसाठी छोटा मिरर लागणारच, आणि थोडासा मी असं म्हणजे तुम्हाला पण दिसेल. सो आधी <laughs> घाबरायला होतं की आयलायनर कोणतं छान येईल. हे बघा, I think इकडचा परफेक्ट. बघू आता इकडचा जमतोय की नाही परफेक्ट. ओके, तर इकडचा पण लावला गेला आहे, थोडाच बाकी आहे. ओके, <laughs> हेअर पण वाळत आली आहे. आणि तर नेहमी मला सांगितलं जातं की म्हणजे सगळे म्हणतात की मला ही हेअरस्टाईल म्हणजे कर्ली हेअर रुटीन मी नक्की शेअर करेल, कारण मग वेवी हेअर किंवा कर्ली हेअर असतात तर मी कधी कधी ब्लो ड्राय वगैरे करते, पण आज मला असे ठेवायचे होते हेअर, सो मी असे ठेवले आहेत. तुम्हाला कसे वाटले माझे हेअर? अशा टाईपचे हेअर आवडतात का? सो चला, आता राहिलाय थोडंसंच मेकअप, लिपस्टिक राहिली आहे, मस्कारा राहिलाय, पटकन लावते आहे red lipstick, my favourite. I don't know की ब्राऊन लिपस्टिक मी लावाय म्हणजे आवडते मला, but red lipstick always <laughs> all time favourite.
हे बघा, कशी वाटली सांगा मला नक्की. तर मेकअप झाला आहे डन. तर माझा मेकअप तुम्हाला कसा वाटला, हा झटपट होणारा मेकअप तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असेल तर. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.